नमस्कार, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या अपडेट्ससाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. आता पाहूयात राज्यभर गाजलेल्या आकांक्षा खून प्रकरणाचा ग्राउंड रिपोर्ट, शोध गुन्ह्यामागच्या गुन्हेगारीचा या आमच्या विशेष सदरातून. आठ दिवसांपूर्वी राज्यभर एका बातमीनं चांगलीच खळबळ माजली, ती म्हणजे औरंगाबादच्या एम जी एम महाविद्यालयातील विद्यार्थिनी आकांक्षा देशमुख हिच्या हत्येनं. मृत्यूनंतर चोवीस तासांनी आकांक्षाचा खून झाल्याचं निष्पन्न झालं आणि मेडिकलच्या या विद्यार्थिनीचा खून का झाला, कुणी केला, खुनामागचा हेतू काय होता, या सगळ्या गोष्टींची चर्चा रंगली. पोलिसांसमोर हत्येचा तपास लावण्याचं मोठं आव्हान होतं आणि अवघ्या सात दिवसात पोलिसांनी आरोपीच्या मुसक्या आवळल्यात. नेमका आकांक्षा प्रकरणात काय झालं होतं हे सविस्तरपणे पाहूयात आमचे प्रतिनिधी रामेश्वर केरे यांच्यासोबत. औरंगाबादमधील हे महात्मा गांधी मिशन महाविद्यालय, या महाविद्यालयाच्या मास्टर्स ऑफ फिजिओथेरपीच्या पहिल्या वर्षात शिकणारी आकांक्षा देशमुख. आकांक्षा ही मूळची बीडची असल्यानं ती महाविद्यालयाच्या वसतिगृहात राहत होती. रूममधील इतर मुली गावी गेल्यानं आकांक्षा रूममध्ये एकटीच होती आणि याच संधीचा फायदा घेत आकांक्षाचा घात करण्यात आला.
गंगा वसतिगृहाशेजारी बांधकाम सुरू असलेल्या आरोपी राहुल शर्माने वसतिगृहाच्या साडेनऊ वाजेच्या सुमारास शेवटच्या मजल्यावर तळ ठोकला. नंतर मध्यरात्री चोरी आणि बलात्काराच्या उद्देशाने गेलेला आरोपी राहुल शर्मा यानं आकांक्षाच्या तोंड दाबून गळा दाबून खून केला. नंतर हा मृतदेह आकांक्षाचा पंधरा ते वीस तास पडून होता आणि एम जी एम प्रशासनाने नंतर हे लक्षात आलं, कारण की आकांक्षाची हजेरी झाली नव्हती, त्याच्यामुळे आकांक्षाचा खून की आत्महत्या यावर परिसरात उलटसुलट चर्चेला उधाण आलं होतं. नंतर याच नातेवाईकांनी याचं पी एम करण्यासाठी विनंती केली. घाटी रुग्णालयात पी एम झाला. नंतर आकांक्षाचा गळा दाबून खून झाला अशी पी एममध्ये रिपोर्ट अहवाल सादर झाला. नंतर पोलिसांनी तपास चक्र सुरू केली. नंतर सात दिवसानंतर आरोपीला पोलिसांनी बेड्या ठोकल्या.
गेल्या अनेक दिवसांपासून एम जी एम महाविद्यालयाच्या वसतिगृहासमोर बांधकाम सुरू आहे. याच बांधकामातील एक कामगार गेल्या अनेक दिवसांपासून आकांक्षाच्या हालचालींवर बारीक नजर ठेवून होता आणि त्या दिवशी त्याला संधी मिळाली. चोरीच्या उद्देशानं आरोपी वसतिगृहात गेला. त्यावेळी आकांक्षासोबत झटापट झाली. यातच गळा दाबून नराधमानं आकांक्षाचा बळी घेतला.
ज्या दिवशी घटना घडली त्याच दिवशी आपण गुन्हा दाखल करतानाच तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. त्याच्यामुळे ह्याच्यात अदर सेक्शन सध्या काही लावण्याची किंवा इतर अजून तपासामध्ये येईल त्या पद्धतीने क्राईम सीनमध्ये वगैरे काही कुठला चेंजेस झाले नव्हते, कारण जो क्राईम सीन किंवा जो काही घटना होती त्या घटनेप्रमाणे तपास केला आणि त्या घटनेत आपल्याला असं दिसून आलं की हा मर्डर आहे किंवा ज्या काही घटना घडलेली, चोरीच्या उद्देशानं जी काही घटना घडलेली आहे त्यामध्ये काही असा फेरफार झालेला नाही आहे आणि ते त्या त्याबाबत आपण तपास करत आहोत.
हत्या झाल्याचं कळाल्यावर पोलिसांनीही जलद तपासाची सूत्र हलवली आणि सात दिवसात आरोपी राहुल शर्माच्या मुसक्या आवळल्या. राहुल हा मूळचा उत्तर प्रदेशचा आहे. चोरीच्या उद्देशानं पत्रा तोडून आरोपी आत घुसला आणि त्यानं हे कृत्य केलं.
गंगा वसतिगृह शेजारी बांधकाम असलेल्या मजुराचा पोलिसांना संशय वाढला. या संशयानंतर पोलिसांनी आपले चक्रे फिरवून या मजुरापैकी आरोपी राहुल शर्मा यास अटक केली आणि राहुलनं या आकांक्षाच्या खुनाची संपूर्ण कबुली दिली. नंतर राहुलवर आता कायदेशीर कारवाई सुरू आहे.
आरोपी हा हॉस्टेलमधून ज्या दिवशी घटना घडली त्याच दिवशी सकाळी पहाटे तो इथून त्याच्या गावी म्हणजे उत्तर प्रदेशमध्ये गेला होता आणि त्यामध्ये आम्हाला त्याचं लोकेशन किंवा इतर गोष्टी आम्हाला माहिती झाल्यामुळे आमची टीम जाऊन त्याला तिथून ताब्यात घेतलेला आहे.
आकांक्षा देशमुख ही बीड जिल्ह्यातील माजलगावची होती. शिक्षणासाठी ती औरंगाबादला आली. आई वडिलांना आकांक्षा ही एकुलती एकच, त्यामुळे तिच्या अशा मृत्यूनं कुटुंब शोकसागरात बुडालंय. मोठं शिक्षण घेऊन मुलीला आपल्या पायावर उभं करण्यासाठी आई वडिलांनी मुलीला पाठवलं. मात्र मोठं होऊन परत येण्याऐवजी आकांक्षाचं शवच घरी आल्यानं देशमुख कुटुंब हादरलंय. आपल्या एकुलत्या एक मुलीच्या जाण्यानं आई वडील अजूनही धक्क्यात आहेत. Rameshwar Kere, Sanvad live T V, Aurangabad. आकांक्षाच्या हत्येनं पुन्हा एकदा मुलींच्या सुरक्षेच्या प्रश्नानं डोकं वर काढलंय. त्यामुळे अशा घटना टाळण्यासाठी कडक शिक्षा, न्यायालयाचा जलद निकाल आणि मुलींसाठी एक सुरक्षित समाज निर्माण होण्याची गरज आहे. नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा SANVAD LIVE TV. धन्यवाद.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.